हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर बऱ्याच दिवस झालं मी माझं मॉर्निंग रूटीन हे तुमच्याबरोबर शेअर केलं नव्हतं आणि हे सर्वांनाच मॉर्निंग रूटीन बघायला खूप आवडतं. तर चला म्हटलं आज आहे सोमवार, तर आज म्हटलं मॉर्निंग रूटीन शेअर करावं. तर बरोबर 6ला उठत असते आणि 6 वाजता उठलं की व्यवस्थित असं टायमिंगला टिफिन वगैरे रेडी होतो आणि विलासुद्धा स्कूलचं वगैरे आवरायचं असतं, त्यासाठी 6ला उठलं ना अगदी व्यवस्थित होतं काम वेळच्या वेळ. आणि कसं आहे, 6 लवकर उठलं तर आणि घरातली लवकर कामे झाली तर आपल्या घरातसुद्धा प्रसन्नता राहते. त्यासाठी लवकर म्हणजे 6ला उठतेच. रात्री झोपायला नाही म्हटलं तर 12 वाजते तरीसुद्धा उठायला नको वाटतं, कारण झोप एवढी काय पूर्ण झालेली नसते, तरीसुद्धा लवकर उठलं की बरं वाटतं आणि आंघोळ केल्यानंतर अगदी फ्रेश वाटतं. तर आता पाणी वगैरे गरम करायला ठेवलं आणि पाणी गरम करायला ठेवले की थोड्या वेळ खिडकीपाशी बसते, छान अशी थंड हवा येते. उन्हाळ्यात कसं गरम होतं आणि अशी थंड हवा खूप छान वाटतं आणि थोड्या वेळ बसते खिडकीमध्ये आणि नंतर मग रोज सवय लागली की आंघोळ व्हायच्या आधी उठलं की आधी बाहेर जाऊन थोडंसं जे काही चपल्या आहेत त्या व्यवस्थित अशा ठेवायच्या आणि झाडू सकाळचंच लवकर ते वॉचमॅन पहाटेचं मारून जातं, त्यामुळे झाडू वगैरे मारावं लागत नाही. जेव्हा Pooja करायची असते घरातलं आवरून तेव्हा मी मग पुसून वगैरे घेते आणि रांगोळी काढत असते. तर चला छान वाटलं, थोडंसं बाहेरून आलं प्रसन्न असं वाटतं. चालायला जायचं म्हणते पण काय झोपच पूर्ण होत नाही ती, बरोबर 5ला असं काय उठू वाटत नाही, त्यासाठी नाही जात. मग असंच घरातलं कामसुद्धा असते, 6 वाजल्यापासून घरातलं कामाला सुरुवात करावी लागते. तर पाणी गरम होईपर्यंत नाही म्हटलं तर 15-20 मिनटं जाते. त्या 15-20 मिनटात मी काही थोडंफार बाहेरून वगैरे येते, तुम्हाला दिसलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि आता कपडे जे काही दिवसभराचे आहे ते कपडे आता भिजत घालते, जेणेकरून सर्व घरातलं काम होईपर्यंत कपडे चांगले भिजतात आणि कपडे चांगले भिजले की आपल्याला जास्त घासावे वगैरे लागत नाही आणि लगेच निघतेसुद्धा. तर त्यासाठी मी उठलं की आंघोळीच्या अगोदर कपडे सर्व भिजत घालते. तर नाही म्हटलं तर आता 6:30 वाजले, तर चला आता आंघोळ करून घेते आणि आंघोळ केल्यानंतरच किचनमध्ये स्वयंपाकाला सुरुवात करत असते मी. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि माझं आवरलेलं सुद्धा आहे. तर आता नाही म्हटलं तर 6:45 7 वाजत आलेत. तर आता स्वयंपाकाला सुरुवात केली. एका तासात स्वयंपाक होऊन जातो 7 ते 8 या दरम्यान आणि बरोबर 8:15ला मी अन्वीला उठवत असते, तिचं आवरणं वगैरे करणं नाही म्हटलं तर पाऊण तास त्याच्यातच जातो. तर चला एक तेलाची बॉटल संपलेली दुसरी घेतली, आता ती घासून वगैरे ठेवीन मी भांडी घासताना. तर आता रोज सवय लागली खिडकी उघडली की पाया पडायची, कारण तुळस समोरच आहे, खिडकी उघडली की दर्शन होतं, त्यासाठी पाया पडत असते. आणि सूर्यसुद्धा दिसत असतो कधी कधी, तर अजून काही वरती आला नाही सूर्य. तर खिडकी ही पूर्व दिशा आहे, त्यामुळे सूर्याचा उजेड बरोबर आतमध्ये किचनमध्ये पडत असतो.
तर किचनमध्ये आलं की मी अगोदर पीठ मळून घेते, कारण पीठ न मळलं ना जे काही आपली भाजी भात आहे तोपर्यंत चांगलं पीठ भिजतं, सॉरी <laughs> भिजून होतं आणि चपात्यासुद्धा छान अशा येतात मऊ वगैरे. त्यासाठी पहिल्यांदा मी पीठ मळून घेते आणि नंतर मग बाकीची काही भाजीची तयारी आहे ते करत असते. तर चला आता पीठ मळून घेते. आणि तर गेल्या महिन्यात मी माझं मॉर्निंग रूटीन शेअर केलं, तर त्याला खूप छान असा तुम्ही सर्वांनी प्रतिसाद दिला, अगदी भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल thank you so much. आणि नाही म्हटलं तर आता तो व्हिडिओ 1.5 लाखाच्या वरतीच गेलेले आहे त्याचे व्ह्यूज आणि छान वाटलं. तर आता पीठ भिजायला ठेवलं की मी थोडंसं पाणी पिते, कारण आता आवळा ज्यूस पण संपलाय. मी आवळा ज्यूस पित होते, बऱ्याच दिवस झालं, 2-4 दिवस झालं संपलाय, पण काय घेऊन यायचं लक्षातच राहत नाही. आणि मग आता म्हटलं पाणी पिऊन घ्यावं, कारण चहा वगैरे ह्या टायमिंगला मी करत नाही. डायरेक्ट 9 वाजता चहा बनवते आणि तेव्हाच पिते. आणि चहा खूप कमी केला आहे, कारण आता उन्हाळ्यामुळे आहे ना मला उष्णतेचा खूप त्रास होतो आणि पिंपल्स वगैरे जास्त यायला सुरुवात झाली. त्यामुळे मी कधी नाही म्हटलं तर एकच टायमिंग चहा घेते, तोसुद्धा मला बंद करायचा आहे. आता उन्हाळ्यामध्ये खूप त्रास होतोय, त्यासाठी मग म्हटलं चला आता पाणी पिऊन घ्यावं, कारण आता उन्हाळा सुरुवात झाली की घशाला कोरड पडते, त्यामुळे म्हटलं थोडंसं पाणी पिऊन घ्यावं. नुसतं पाणीच पेले, त्या पाण्यामध्ये वगैरे काय टाकलं नाही, मध वगैरे. आधीसुद्धा मध प्यायची पण आता नाही पित. आता आवळा ज्यूसची सवय झाली, पण आता तोसुद्धा संपलाय, तर नुसतं मग पाणीच पिले. आणि आता भाजीची तयारी करते. तर आज बटाट्याची भाजी बनवावी, बटाटा आणि थोडंसं टोमॅटो टाकलेलं आहे एक चिरून. तर चला आता भाजी बनवून घेते. आणि भाजी बनवेपर्यंत आता भातसुद्धा एकीकडे शिजलेला आहे, कुकरमध्ये लावलेला, फक्त भातच लावलेला, कारण आज काही वरण वगैरे बनवायचं नव्हतं. आणि वरण जेव्हा थोडीशी रस्सा भाजी असेल ना तेव्हा वरण नाही बनवलं तर चालतं, पण अगदी सुकीच भाजी असली ना तर वरण बनवावं लागतं. आणि भात तर डेली असतो सकाळ संध्याकाळ. तर चला आता भाजीसुद्धा बनवून घेते. आणि छान असं सकाळचं वातावरण फ्रेश वाटतं आणि आपलं मनसुद्धा अगदी पॉझिटिव्ह राहतं. त्यासाठी सकाळची कामे सकाळी झालीच पाहिजेत. जरी तुम्ही काही दुसरं काम करत नसाल किंवा ऑफिसला वगैरे जात नसाल तरीसुद्धा सकाळची कामे तुम्ही सकाळ करा, बघा तुमचं मन किंवा असं घरातसुद्धा एकदम प्रसन्न वातावरण राहतं. आणि नंतर मग आपल्याला जे काही बाकीचं काम करायचं किंवा स्वतःसाठी वेळसुद्धा भेटतो. त्यासाठी लवकर उठणं खूप महत्त्वाचंसुद्धा आहे आणि आपल्यासाठी चांगलंसुद्धा आहे असं मला वाटतं. आणि मला एखाद्या वेळेस आणि सोमवार ते शनिवार असं रूटीन असतं बरं का, आणि रविवारचं फक्त वेगळं रूटीन असतं, ते सुद्धा मी कधी कधी तुम्हाला शेअर केले. बऱ्याच ताईंना बघितलं असेल, बऱ्याच ताईंना नसेल बघितलं. रविवारचं रूटीन हे माझं अगदी निवांत असं असतं, कारण रोज रोज उठलं की तेच, उठलं की तेच आणि रोजची धावपळ असते, अन्वीला तयार करणे, तिचा टिफिन वगैरे. त्यासाठी मग रविवारचा असा निवांत दिवस घालवते, घरातली कामं वगैरे अशी निवांतच करते, असे काही नाही टाईम टू टाईम. तर आता एका साईडला मी भाजी शिजायला टाकली आणि आता एका साईडला चपात्या लाटून घेते. पीठसुद्धा चांगलं भिजले तरीसुद्धा मला चपाती करायला अजून एवढं म्हणजे छान असं जमत नाही आणि चपात्याला स्पीडसुद्धा एवढं जास्त नाही, कारण भाकरी मला खूप छान जमतात आणि मला किती केलं तर कंटाळा येत नाही, पण चपात्याचं अजून तसं होईना. तरीसुद्धा मग नाही म्हटलं तर 15-20 मिनटं जातात, नाही म्हटलं तर आमच्या तिघांचे आणि एक मुलगा आहे त्याचासुद्धा टिफिन देत असते. त्या टिफिनमध्ये 3 चपात्या भात भाजी असते, एकत्रच देते दोघांचा, त्यामुळे जरा थोड्याशा जास्त चपात्या कराव्या लागतात. पण चपात्या कधीसुद्धा मोपून करायच्या नसतात. जे काही आपण पीठ घेतो ना चपाती करताना तेव्हाच ते आपल्या अंदाजाने घ्यायचं, पण परत चपात्या मोजत बसायचे नाहीत, कारण नसतेच मोजायच्या. तर चला आता ही शेवटची चपाती भाजून घेते. थोड्याफार फुगतात, कधी कधी फुगत नाहीत, पण एकदा पीठ चांगलं भिजलं ना 20-25 मिनटं अगदी सगळ्या चपात्या फुगतात. पण आता सकाळचा एवढा टाईम नसतो, त्यामुळे चपात्या काय एवढं हे होत नाहीत, पण मऊ राहतेत. आपण चांगलं पीठ मळलं की मऊ चपात्या राहतेत. तर चला आता एका साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले अन्वीसाठी. आता अन्वीलासुद्धा उठवायचं आहे. बरोबर 8 वाजलेत आणि मी चपात्या झाले की पळपूट बेलणं जे आहे, पळपूट लाटणं कोण म्हणतं आमच्या इकडे बेलणं म्हणतात, तर ते मी धुवून घेते. आणि नंतर मग कसं एकदा वरचीवर भांडी घासली की जास्त पडत नाहीत आणि ते भांडी बघून आपल्याला असं हे झालं कंटाळा आल्यासारखं होत नाही, त्यासाठी वरचीवर अशी भांडी घासायची. आणि मी चपात्या झाली की पळपूट बेलणं जे आहे ना ते धुवून ठेवते, जेणेकरून चांगलं सुकतं. आणि चांगलं सुकल्यानंतरच मग मी संध्याकाळी त्याला ट्रॉलीमध्ये ठेवते, कारण आतमध्ये बंद असतं त्यामुळे हवा वगैरे खेळती राहत नाही, मग त्याच्यावर बुरशी वगैरे येते त्यासाठी. आणि धुतल्यानंतर आहे ना जे काही पीठ चिकटलेलं आहे ते निघून जातं आणि कॉक्रोच वगैरे होत नाहीत, त्यासाठी धुवायचं रोजचे रोज पळपूट बेलणं. आणि आता जे काही आपण स्वयंपाक करताना पिठाचा वगैरे हात लागतो ते त्या काही डबे भरण्या हे आहेत ना ते व्यवस्थित अशा पुसून ठेवायच्या, जेणेकरून आपल्याला महिन्याच्या महिन्याला किंवा आठवड्यातून एकदा क्लिनिंग करायची गरजच लागत नाही. तर आता अन्वीचं वगैरे आवरले, तिला आता केळी खायला दिले. रोज सकाळी ती फ्रूट्स कोणतं पण खाते, दूध वगैरे चहा वगैरे पित नाही, तिला फ्रूट्सच बरे वाटतात. आणि आता मी हे सुद्धा जे काही अंथरुणे होते ते काढून घेतले. तर आता नाही म्हटलं तर 8:45 होत आलेत आणि हा टायमिंग असतो चहा घ्यायचा. दोघांना सुद्धा सोबतच चहा ठेवते. सकाळचं उठल्यापासून चहा वगैरे घेतलाच नाही, तुम्ही पाहिलंच असेल. तर चला आता टिफिन वगैरे भरायचेत. तर मिस्टरांचा आणि त्या मुलाचा एकत्रच डबा देते. मिस्टर म्हणते सेपरेट काय डबा दोन दोन देत जाऊ नको, एकामध्ये देत जा. तिथं काय ते दोघं सेपरेट करून खाते, त्यामुळे एकत्र डबा भरते. गेल्या वेळेस बऱ्याच ताईने विचारले की 2 डबे कुणाचे भरते म्हणून, तर एक मुलगा आहे गॅरेजलाच काम करतो तो, त्याचासुद्धा असतो. मग दोघांचं सोबतच एका डब्यामध्ये देते. आणि आता अन्वीचा सुद्धा भरून घेते, डबे झालेत आता भरून. आणि आता बाकीसुद्धा जे काही नाश्ता वगैरे द्यायचा आहे तो देते आणि मी सुद्धा नाश्ता करून घेते.
तर आता बरोबर 9 वाजून 5 मिनटं झालेत आणि हाच टायमिंग असतो माझ्या नाश्ता करायचा. अजिबात सकाळी उठल्यापासून काही खात पीत नाही आणि सवय लागली त्यामुळे एवढं काय वाटत नाही. कधी कधी असं संध्याकाळी आपण थोडं जेवलो ना मग सकाळचं खूप भूक लागते, तरीसुद्धा मग मी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आणि अन्वीचा आवरून ती स्कूलला गेल्यानंतर मग जेवण वगैरे करते. पण आज काय एवढी भूक नव्हते म्हणून म्हटलं चला पाव होते आणि पाव चहासोबत खावे, कारण नुसता चहा पिला ना पित्त होतं, तरीसुद्धा त्याचे पाव काही एवढे छान लागले नाहीत, त्यामुळे थोडेच खाल्लं आपलं आणि चहासोबत. तर चला आता किचनमधला आवरायचं. तर आता भांडी वगैरे घासून घेतली, नाही म्हटलं तर 9:30 वाजलेत आणि आता 9:30 ते 9:45पर्यंत जे काही पुसणं वगैरे आहे ते पुसून घेते, फ्रीज वगैरे काही पुसायचं आहे ते. आणि आता किचन वाटासुद्धा क्लीन करून घेते. आज काही एवढी जास्त भांडी नव्हती त्यामुळे 20 मिनिटात होऊन गेली. कधी जास्त पडतेत कधी कमी पडते, तरीसुद्धा कमी पाडण्याचा प्रयत्न करते, कारण खूप सारी भांडी पडतात आणि उन्हाळ्यामध्ये आहे ना पाण्याचा खूप प्रॉब्लेम येतो, त्यामुळे थोडंसं पाणी जपूनच वापरावं लागते. तर चला आता किचन वगैरे पुसून घेतलं आणि आता व्यवस्थित असं एकदा कोरड्या कपड्याने पुसून घेते. किचनमधलं नाही म्हटलं तर 9:30 9:45पर्यंत होतं आवरून आणि नंतर मग तिथून पुढे कचरा टाकणे, काय घर वगैरे झाडणे किंवा अजून फरशी वगैरे पुसणं हे करत असते मी. आणि सकाळचं जेवढं होईल तेवढं फास्ट काम करायचा प्रयत्न करते, कारण नंतर मला टाईम भेटत नाही. जे काही एडिटिंग आहे, थंबनेल आहे ते बनवायला नाही म्हटलं तर माझे 2-2.5 तास जातात एडिटिंगलाच, नाही म्हटलं तर 1-1.5 तास जातो. तिथून पुढे व्हिडिओ अपलोड लावायचा आणि अजून काही मी वायफाय कनेक्शन घेतलं नाही, त्यामुळे माझ्या 10 मिनिटाच्या व्हिडिओला नाही म्हटलं तर अर्धा तास जातो. आज तर हा व्हिडिओ खूप मोठा आहे, तर त्याला तर नाही म्हटलं तर 1 तासच जाईल, त्यामुळे व्हिडिओ खूप जरा टाईम राहीना, कधी लवकर येतात कधी उशिरा होते. तर प्लीज ताईनं थोड्या दिवस समजून घ्या. मी म्हणते बरं का ह्यांना कनेक्शन बसूया वायफाय, तर बघूया आता कधी बसवतेत, त्यासाठी मग उशीर लागतो आणि नाही म्हटलं तर 2-3 तास माझे असेच यूट्यूबसाठी जातात. तर चला बघायला गेलं तर खूप सोपं वाटतं, पण जेव्हा आपण करतो तेव्हा खूप अवघड आहे. कोणतंच क्षेत्र म्हणजे सोपं नाही. तर असो आता मी बेडरूममधलं आवरून घेते. जे काही कपडे वगैरे आहेत इकडं तिकडं पडलेले व्यवस्थित अशा घड्या घालून घेते. बेडरूममध्ये काही झोपत नाही तरीसुद्धा पारूसं काढलंच पाहिजे, रोजच्या रोज झाडून पुसून घेतलंच पाहिजे. तर एक उशीचा कवर अन्वीने कुठं हे केला काय माहीत, काल तिने खेळायला घेतलेले खोटं खोटं असे कपडे धुत होते. 2 उशीचे कवर काही तिचे कपडे वगैरे घेतलेले, तर एकच भेटला, मग एकच उशीला घातला कवर. आणि आता हे इथलं सुद्धा आवरलं. आता हे गोदडी आहे ती मी झाडून टाकते नंतर तशीच, कारण अजून काही हे आणलं नाही, गादी घेतली नाही. आणि कुशनसुद्धा बसवायचे, कुशन एकदा बसवले ना बेड खूप छान दिसेल. बघूया आता एक एक करायचं हळूहळू.
एवढं काय आम्ही बेडवर झोपतच नाही, हॉलमध्ये झोपायला म्हणजे जागा पण बरी खूप आहे. आणि इथं कसं असं कोंडातल्यावानी वाटतं खिडकी वगैरे नसल्यामुळे. तर चला जे काही पसारा होता बेडच्या वरती ते सुद्धा आवरून घेते. आणि तर आता घर वगैरे झाडून घेतलं आणि जे काही कचरा होता तो भरलेला आहे, कारण दिवसभर मग कचरा डब्यामध्ये राहत नाही, डबे रिकामे राहतात त्यासाठी. तर आता 9:30 ते 9:30 या दरम्यान कचऱ्याची गाडी केव्हा पण येते. मग ते डब्यात जे मोठे डस्टबिन असतात पार्किंगमध्ये त्यातच 9:30च्या आतच कचरा टाकावा लागतो, नाहीतर मग परत टाकून नाही जमत. त्यासाठी मग घरात दिवसभर कचरा राहतो, त्यासाठी 9 वाजता कचरा टाकून आलं की बरं पडतं आणि कचरासुद्धा आपल्या घरात राहत नाही. तर चला आता घर वगैरे झाडून घेतलं आणि आता पुसून घ्यायचं आहे. तर मग अशी तुम्हाला मी म्हटलंच आता काही झाडाची गरज नाही, कारण सकाळचं वॉचमॅन झाडून जातं, फक्त मी आता पुसून घेते. आणि जेव्हा Pooja होईल तेव्हा छान अशी रांगोळी काढून घेते दारात छोटीशी, कारण सवय लागली आणि छान वाटतं. आपण जसं घर क्लीन ठेवतो, स्वच्छ ठेवतो, तसंच आपलं घरापुढचा भाग जो काही पॅसेज अंगण आहे ते सुद्धा स्वच्छ आणि क्लीन आणि नीटनेटके ठेवण्याचं खूप गरजेचं आहे, कारण तिथूनच आपल्या घरात लक्ष्मी येते. तर अगोदर मी फरशी पुसायच्या अगोदर काय करते, हे जे काही फर्निचर आहे म्हणजे हे TV युनिटचा जो तो भाग आहे, कारण दिवसभर आणि काही ना काही तिथं खात वगैरे असते किंवा धूळसुद्धा खूप बसते, त्यासाठी तिथलं अगोदर पुसून घेते त्याच कपड्याने फरशी पुसायच्या अगोदर. आणि खिडकीतल्या इथंसुद्धा खूप धूळ बसते आणि खिडकी दिवसभर अशी उघडीच असते, कारण मला आहे ना अशी मोकळी हवा आणि असं बंद केलं ना खूप असं कोंडटल्यावानी होतं, त्यासाठी दिवसभर मोकळी उघडी ठेवते आणि एवढी तेवढी धूळ येतच राहते, कारण पुढे खूप असं मोकळंच आहे, बिल्डिंग वगैरे नाही, त्यासाठी पुसून वगैरे घेतलं. तर चला आता फरशी पुसून घेते आणि फरशी पुसल्यानंतरच Pooja करायला घेणार. तर असंच असतं रोजचं रूटीन आणि सर्व घरातलं क्लीन साफसफाई झाल्यानंतरच मी Pooja करायला घेते, कारण Pooja करताना असं निवांत करता येते त्यासाठी. तर चला अगोदर Pooja करायच्या अगोदर म्हटलं आता दारामध्ये रांगोळी काढून घ्यावी. उंबऱ्यामध्ये 2 लक्ष्मीची पावले काढत असते आणि साईडला छोटीशी रांगोळी आणि मग तिथून पुढे मग Pooja करते. सकाळचं नाही जमत कारण हॉलमध्ये झोपलेले असतात, नाही म्हटलं तर 8 वाजेपर्यंत कुणालाच उठवता येत नाही, उगा आपल्या कामासाठी त्यांना का त्रास द्यायचा, झोपायला उशीर होतो, काम पण दिवसभर असतं, त्यासाठी मग नाही त्यांना त्रास देत. मग जेव्हा ती उठून त्यांचं आवरून जातील तेव्हा हे माझं पूजेची कामे मी करत असते. फक्त 12च्या आत Pooja आवरून घ्यायची, जास्त वेळ उशिरा नाही करायचा, तरीसुद्धा माझी 11च्या आत Pooja होऊन जाते. पण 9, 9:30 किंवा 8 ह्या दरम्यान Pooja झाली ना खूप छान वाटतं, पण मला नाही जमत. आता काय जसं ॲडजस्ट होईल तसंच काम करावे लागते.
तर चला आता छान अशी रांगोळी काढली आणि आता घरातली सुद्धा पूजा करून घेते. जी रोजची नित्यसेवा आहे ते सुद्धा करायची. तर बघितलं असेल आता 10 वाजून गेलेत, 5 मिनटं झालेत. तर 10 म्हणजे नाही म्हटलं तर मला पाऊण तास आता पूजेमध्ये जातो. जे काही रोजची पूजा 10-15 मिनटात होऊन जाते, 20 मिनटं खूप झाले. आणि नंतर मग जी नित्यसेवा असते ती करायला जरा थोडा वेळ लागतो, त्यामुळे मला पाऊण तास लागतोच पूजेला. 10ला बरोबर बसलं ना पूजा करायला, नाही म्हटलं तर 10:45पर्यंत होऊन जाते पूजा. चला तर आता सर्व देवांना आंघोळ घालून घेते आणि छान असं जे काही अष्टीगण हळदी कुंकू हे लावून घेते आणि तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने पूजा करते. तर हे सर्व झाल्यानंतर मग मी नित्यसेवा करते आणि नित्यसेवा झाल्यानंतरच मग शेवटी रांगोळी काढते. तर असं असते माझं देवपूजेचं रूटीन. आणि पूजा झाल्याशिवाय घरातलं काम झाल्यासारखं वाटत नाही. तर चला झालेले आहे पूजा करून, फुलं वगैरे वाहून घेतली आणि जी नित्यसेवा करायची होती ती सुद्धा केली. तर आता शेवटी मग रांगोळी काढत असते, कारण नित्यसेवा करताना जे काही पुस्तक ग्रंथ आहे ते मला तिथं ठेवून वाचावे लागतात, हातात घेऊन वाचायचं नाही. अगोदर मी हातात घेऊन वाचत होती, पण बऱ्याच ताईंची कमेंट आली की खाली ठेवून पाटावरती किंवा वाचत जा, म्हणून मी तिथं ठेवते आणि वाचून झाल्यानंतर मग शेवटी रांगोळी काढते. तर इथं सुद्धा लक्ष्मीची 2 पावले आणि मध्ये छान असं छोटंसं फूल किंवा काय असं काढत असेल, जसं जमेल तसं. एवढी काय छान अशी रांगोळी जमत नाही, तरीसुद्धा छोटंसं असं फूल काढून देते, जेणेकरून छान वाटतं मंदिरापुढे आणि जागासुद्धा आहे. आणि आता अगोदर कसं मंदिर छोटं होतं त्यामुळे रांगोळी वगैरे काढता येत नव्हती, पण आता मला रांगोळी काढण्यासाठीच हा समोरचा मी जो कप्पा आहे तो बनवून घेतला आहे, जेणेकरून रोजच्या रोज आपल्याला देवघरासमोरसुद्धा रांगोळी काढता येईल. आणि एकदा एका ताईची कमेंट आली की ताई मंदिर नको म्हणू, देवघर म्हण. तर हो, मला खूप मी प्रयत्न करते बरं का, ते मंदिरच तोंडात येतं पण देवघरच असं म्हणायला छान वाटतं आणि देवघरच म्हणावं, पण काय सवय झाली ती, पण तरीसुद्धा प्रयत्न करते देवघर म्हणायचं. तर चला रांगोळीवरती हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. तर मी आता खिडकीमध्ये धूप ठेवलं, कारण धूप आहे ना आतमध्ये ठेवलं ना एवढा धूर होतोय आणि मला खूपच त्रास होतोय. आणि ह्या वाटी धूप असते ना त्याचा खूपच धूर होतं, त्यासाठी मग मी ह्याच्यामध्येच ठेवलं. तरीसुद्धा हवेने आतमध्येच येत होता, खिडकीतून हवा येत होती त्यामुळे ते आतच येत होता धूर. तर चला आता तुळशीची पूजा करून घेते आणि पाणी वगैरे तुळशीला ओतते आणि बाकीची दुसरी झाडं आहेत त्यालासुद्धा ओतून घेते. तर आता गॅससुद्धा क्लीन करून घेतलेला, तर म्हटलं चला शेगडीची सुद्धा पूजा करावी, म्हणजेच की हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं, फुल होतं ते वाहिलं. तर आता झालेले आहे पूजा करून.
तर आता वाजले 10:45 आणि Pooja वगैरे झालेली आहे. घरात मस्तपैकी असं छान असं प्रसन्न वातावरण निर्माण झालं आहे. तर धूप तिथं ठेवले, खूप धूर होतोय म्हणून, तरीसुद्धा धूर आतच येतोय. छान असं घरात सगळ्या धूर धूर झालेला आहे. तर चला आता 11:15 ते सॉरी 10:45 ते 11:15पर्यंत मी कपडे वगैरे होते किंवा 11:30 वाजतात, कारण कपडे कधी जास्त कधी कमी असते त्यामुळे. तर मग त्याला पाऊण तास धरून कपडे सुकवणे वगैरे, सुकायला टाकणे वगैरे, मग 11:30पर्यंत सगळं घरातलं काम होतं. आणि मग नंतर पुढचं रूटीन तुम्हाला दिसेलच काय काय करते ते. तर सकाळी कपडे भिजत घातलेले चांगले भिजलेत आणि माझं बाथरूम आहे ना, टॉयलेट आणि बाथरूम अटॅच आहे, सेपरेट काही नाही, त्यामुळे जागा खूप थोडी राहते बाथरूमसाठी. मग तिथंच मी एक दगड ठेवलेला आहे साईडला, जेव्हा कपडे धुवायचे तेव्हा समोर घेते आणि स्टूलवरती बसून छान अशी कपडे निघतात. आणि मला सवय लागली दगडावरती कपडे धुवायची आणि जास्त घासावे वगैरे लागत नाहीत. तर चला आता कपडेसुद्धा धुवून झाले, तर आता सुकायला टाकते. नाही म्हटलं तर आता 11:30 होत आलेत. तर 11:30 ते 12 या दरम्यान कपडे सुकायला टाकली ना 5 वाजेपर्यंत चांगले सुकतात. आणि आता ऊन खूप आहे आणि तुम्ही बघू शकता आता ग्रिलमध्ये सुद्धा, खिडकीमध्ये सुद्धा ऊन आले. 1 वाजेपर्यंत चांगलं ऊन असतं, परत सावली येते, तरीसुद्धा एकदा हडकली ना कपडे चांगले लगेच सुकतात. तर चला जी काही कपडे होती ती मी आता सुकायला टाकली आणि ह्या साईडला अन्वीचे आणि तिच्या पप्पाचे असतात आणि ह्या साईडला माझे कपडे असतात. रोजचे कपडे बसून जातात, पण कधी एखाद्या वेळेस जास्त कपडे असले की मग टेरेसवर जावं लागतं तिथं सुकावण्यासाठी, कारण जागा पुरत नाही. तर बघू शकताय तुम्ही 11:30 वाजलेत आणि आज खूप भूक लागलेली बरं का. सकाळी तुम्हाला मी म्हटलंच काय पाव खाऊच वाटला नाही, त्यामुळे आता जोराची भूक लागलेली. तर म्हटलं आता अन्वी कधी 1 वाजता यायची, मग तिथून आणि तिला चालत घ्यायला जावं लागतं आणि पोटात काय नसलं ना खरंच पायसुद्धा उचलत नाही. त्यासाठी म्हटलं चला आता जेवणच करून घ्यावं आणि नंतर काही जे काही एडिटिंगचं काम आहे ते करत बसावं, कारण पोटात काही नसलं ना खरंच मन लागत नाही कशावंच. त्यासाठी म्हटलं आधी पोटाचं बघावं आणि नंतर मग बाकीचं कामाचं. तर चला जेवण करून घेते, तुम्हीसुद्धा या जेवायला. बटाट्याची भाजी, भात काही नाही घेत, चपाती आणि थोडंसं लोणचं घेतलेलं आहे. तर आता 12 वाजत आलेत आणि माझं घरातलं सर्व काम झाले. तर 12 ते 12:30 मग माझं काय एडिटिंग वगैरे राहिलं असेल ते करते आणि 12:30ला मग अन्वीला घ्यायला जाते स्कूलमधून. तर मग घरी यायला 1 वाजते. 1 वाजल्यापासून मग परत अजून जेवण वगैरे काही जेवण वगैरे नाही केलं तर मग तिच्यासोबत जेवते, थोडा वेळ तिच्यासोबत पण टाईम, आणि नंतर मग 1 ते 2 काही अजून एडिटिंग वगैरे राहिलेलं व्हिडिओ अपलोडिंग, थंबनेल बनवणं हे सगळं करत असते. नाही म्हटलं तर माझं 3 वाजेपर्यंत काम चालूच राहतं घरातलं 12 वाजेपर्यंत, आणि नंतर मग 1 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत काही व्हिडिओचं म्हणजे यूट्यूबचं माझं काम आहे ते करत असते. तर असा जातो माझा दुपारपर्यंतचा दिवस आणि नंतर मग 3 ते 4 किंवा 5 वाजेपर्यंत थोडासा आराम करते, कारण दिवसभर थोड्या वेळसुद्धा पडायला वगैरे होत नाही. तुम्ही पाहिलंच असेल, एक झाली की एक आणि हे झाले की घरातलं काम झालं की निवांत असतो. तर पण आपलं यूट्यूबचं काम करावंसं, यूट्यूबसाठी व्हिडिओ वगैरे एडिटिंग वगैरे बनवावं लागते, त्यासुद्धा 2-3 तास तर असेच जातात. तर चला, आजचा हा माझा Routine vlog तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण असेच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.